नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सातपूर येथील पोलीस ठाण्यामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रेमविवाहाच्या वादातून एक पोलीस कर्मचाऱ्यानं तब्बल 50,000 रुपयांची लाच घेतल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांना केलाय. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याचा दावाही त्यांनी केलाय. श्रमिक नगर भागातील एक तरुण तरुणीनं प्रेमविवाह केला होता. मात्र मुलीच्या घरच्यांना हा विवाह मान्य नव्हता. त्यांनी मुलीला फूस लावून मालेगावला नेलं आणि संसार मोडण्याचा प्रयत्न केला. मुलगा आपल्या पत्नीला भेटण्यासाठी सासरवाडीला गेला, मात्र तिथे त्याला ती मिळाली नाही. त्यानंतर तो न्यायासाठी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. मात्र 6 दिवस चकरा मारूनही त्याची तक्रार दाखल करून घेतली नाही. याच दरम्यान मुलीचे मामा मालेगावहून एका पोलिसाला घेऊन सातपूर पोलीस ठाण्यामध्ये आले आणि प्रकरण मिटवण्यासाठी तडजोड करण्याचा प्रयत्न केला. नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार या तडजोडीअंती 50,000 रुपयांची लाच घेतली गेली. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याचा दावाही त्यांनी केलाय. सातपूर पोलिसांच्या या कृत्यामुळे कायद्याचा रक्षकच कायद्याचे उल्लंघन करत असल्याचं चित्र या ठिकाणी निर्माण झालंय. पोलीस अधिकारी नळावरची भांडणे मिटवतात, पण या प्रकरणामध्ये मात्र ते स्वतःच लाचखोरीमध्ये सहभागी असल्याचं आरोप आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे.
वरनं सातपूर पोलीस स्टेशनला कशासाठी आले होते?
हं? ते मोबाईल आणि ते घ्यायचं होतं.
मालेगाववरनं सातपूर कोणाकडनं?
ते शनिवार.
तुमच्यासोबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे बाळकृष्ण पजे म्हणून पोलीस कॉन्स्टेबल होते का?
हो, ते आले होते.
अं?
ते आले होते.
पण तिथे तालुका पोलीस स्टेशनला फोन केल्यानंतर ते तर सांगता की पोलीस नाही आहे बुवा तिथं बाळकृष्ण पजे नावाचे कोणी.
तो होता पोलीस, मग आता काय माहिती.
मग तुम्ही त्यांना पैसे कशासाठी दिले?
मी नाही दिले पैसे. त्यांनी दिले.
कोणी दिले?
ते त्यांनी मला त्याजवळ ठेवायला दिले होते.
ठेवायला ठेवायला 50,000 रुपये दिले का?
हो.
ठेवायला दिले होते ते मी जाऊन मागेल ना तेव्हा द्या.
ठेवायला किती पैसे दिले होते त्यांनी?
ते मी मोडलेच नाही, फक्त त्यांनी असं असं दिले ना, मी तसं तसं काढून दिले. मला मग सांगता नाही, ते मला नाही सांगता नाही.
50,000 रुपये दिले होते त्यांनी सांगितलं 50,000.
त्यांनी तुम्हाला कशाला पैसे ठेवायला दिले होते? काय काम होतं?
ते राहू दे बा, पडू दे बा त्याच्याजवळ बा असं सांगितलं होतं.
तुम्ही सकाळपासून बरोबर होते का?
हो सर.
हां.
आणि पोलीस घेऊन यायचं काम काय होतं बा इथे? कारण काय होतं?
ते मोबाईल घ्यायला, त्यानंतर मुलीचं डॉक्युमेंट घ्यायला आलो होतो.
हां, का कशासाठी आले ते डॉक्युमेंट घेण्यासाठी?
ते शिक्षणासाठी यासाठी आलो.
तुमचं
कितवी मुलीला कितवीला ॲडमिशन घ्यायचं आहे आता?
ती इंजिनियरचा कोर्स करते.
बरं, कुठल्या पोलीस स्टेशनवरनं आणले होतं त्यांना?
ते मालेगाव.
मालेगाववरनं कुठलं पोलीस स्टेशन? मालेगावमध्ये पोलीस स्टेशन असेल ना कुठलं?
ते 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 काय सांगता येणार नाही आपल्याला.
मग तुम्ही तिथे राहता ना, तुम्ही कुठे राहता?
आम्ही असताना राहता असताना म्हणून गाव आहे.
असताना. तुमचं नाव काय?
रामसिंग गुलाबसिंग देवरे.
रामसिंग देवरे. मग तुम्ही त्यांच्यासोबत आले, तुम्हाला माहीत नाही का ते त्यांचं पोलीस स्टेशन कुठलं आहे, काय आहे?
नाही, दिसले घेऊन आलो फक्त.
माहीत नसताना पैसे कसं काय दिले?
अहो पण मग तुम्ही फोर व्हीलरमध्ये त्यांना कसे घेऊन आले? ते ड्युटीवर होते का?
ते सांगता नाही येणार आपल्याला.
मग तुम्ही फक्त पोलीस दाखवण्यासाठी आणलं होतं का इथे सोबत? मग पोलीस दाखवायचा फक्त, पोलीस या बा ही व्यक्ती म्हणून आम्ही यांना घेऊन आलो सोबत.
हो.
आणि इथे सातपूर पोलीस स्टेशनला कोणाला भेटले मग?
कोणाला नाही भेटलं, बाहेरला बाहेर
मग मध्ये काय जायचं, मध्ये कसे काय गेले होते?
मग तुम्ही मध्ये कसं काय आले?
ते डॉक्युमेंट घ्यायचं आहे.
कसले डॉक्युमेंट?
ते
मग तुम्ही सातपूर पोलीस स्टेशनला कळवलं होतं का अगोदर?
नाही,
कळवलं नव्हतं, डायरेक्ट सातपूर पोलीस स्टेशनला कोणी बोलवलं मग तुम्हाला? कोणी बोलवलं सातपूर पोलीस स्टेशनला? तुम्हाला कोणी बोलवलं? त्यांचं नाव सांगा ना.
आम्हीच आलो होतो.
तुम्हीच आले होते सातपूर पोलीस स्टेशनला का? तुमची मुलगी पळून गेली त्याची तक्रार करायला आले होते का?
नाही, डॉक्युमेंट घ्यायसाठी आलो.
मग लग्न मुलीने तिच्या स्वखुशीने केलं होतं ना? लग्न मुलीने स्वखुशीने केलं का?
आम्हाला काहीच माहिती नाही.
मग तुम्ही जर त्या पोलिसाचे पैसे घेताय, तुम्ही पोलीस बनवून आणताय एका व्यक्तीला आणि ते तालुका पोलीस स्टेशनला फोन केल्यानंतर ते बोलतायत की अशा नावाची व्यक्तीच नाही आमच्याकडे पोलीस स्टेशनला. यावर काय बोलाल तुम्ही? तुमची मुलगी आहे का ती?
नाही, बादचे
भाची आहे. मुलीचं काय नाव आहे?
शेण शेण
स्नेहल. पूर्ण नाव सांगा.
शेण सुनील सिसोदे.
आणि हे कोण आहेत तुमचे?
दादे.
तुमचे दाजी आहे का? तुमचं काय नाव दादा?
सुनील सिसोदे.
सुनील सुनील सिसोदे.
सुनील सिसोदे.
अच्छा, मग तुम्ही सातपूर पोलीस स्टेशनला कोणाला पैसे दिले का?
नाही,
मग ते पैसे कोणाला दिले तुम्ही?
ते आमच्या गावाला ते ठेवायला दिले होते ना ते.
त्याने ठेवायला दिले होते. तुमच्याकडे 50,000 रुपये ठेवायला दिले,
मोजले नाही, फक्त तसे दिले तसे तसे काढून दिले.
त्यांनी तर 50,000 रुपये सांगितले.
ते काय सांगता येणार आपल्याला.
ठीक आहे. आणि काय प्रकार घडला ते सांग.
माझं नाव सनी राजू गारे. येत्या 31 तारखेला, 31/10 तारखेला तिच्या आई माझं 2 महिन्यापूर्वी कोर्ट मॅरेज झालं होतं. तिच्या सहमतीने झालं होतं. तर तिच्या सहमतीने झाल्यानुसार ती माझ्याकडं 2 महिने राहिली. राहिल्यानुसार तर तिच्या आईवडील फोनवर बोलत असायचे. तर मग मी कामाला जात असताना तिच्या आईवडील घरी येऊन तिला दमदाटी करून मार झोडून तिला घेऊन गेले. तर घेऊन गेल्यानंतर मी तात्काळमध्ये सातपूर पोलीस स्टेशन गाठले. गाठल्यानंतर त्यांनी काय लवकर लवकर अर्ज घेतला नाही, त्यांनी नोंद घेतली नाही. तर 6:30 वाजता त्यांनी माझं लिहून घेतलं माझ्याकडून. तर लिहून घेतल्यानंतर मग मी असे 6 एक दिवस टाळाटाळ झाली. मी रोज चकरा मार, हे ते मार, तर ते काय त्यांनी मला रिस्पॉन्स दिला नाही. तर मग मी कोर्टात अर्ज बनवला, जिल्हाधिकारी न्यायालय CP office यांना मी 6 तारखेला अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर तर मला साहेबांचा फोन आला की तू 4 वाजता येऊन भेट, कारण की त्यांनी तिला धमदाटी करून मारहाण करून तिच्याकडून 376ची केस दाखल करण्यासाठी त्यांनी अर्ज आणलेला होता आज दिनांक. तर ते आणण्यासाठी मला तिचे वडील आणि तो एक पोलीस अधिकारी कोण होता ते माहीत नाही, त्यांचा संघ होता तो. तर त्यांच्या संघ असताना ते मला इथं भेटले पोलीस स्टेशनला. तर भेटल्यानंतर आमची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांनी ते सरांना त्यांनी सांगितलं होतं की आमच्याबद्दल खूप वाईट वाईट घाणेरडे हे ते सांगितलं होतं. तर त्यांची आमची चर्चा झाल्यानंतर त्यांना समजलं की आम्ही कसे आहे, काय आहेत. त्या झाल्यानंतर मग आम्ही त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर त्यांनी म्हणजे पूर्ण बॅग बी वगैरे पॅक बिक करून हे घेऊन गेले, कारण की जी ती वस्तू आणली होती, फोन वगैरे, तिचे डॉक्युमेंट वगैरे हे त्यांना मागण्यासाठी आले होते. मग ते पोलीस स्टेशनला घेऊन आलो, त्यांना हजर केलं. पोलीस स्टेशनला पोलीस अधिकारी बोलले की तुमचं कोर्टात रोज काही होईल म्हणे, इथं काय तुम्हाला न्याय भेटणार नाही, तुम्ही बसून बसून काही होणार नाही. तर त्याच्यानंतर आम्ही आल्यानंतर मध्ये आलो, तर मग माझा मोठा भाऊ आहे, तर हे सर्व बाहेर होते. तर ते PSI sir होते, तर त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्याला पैसे दिले, 50,000 रुपये कॅश दिले. तर ते माझ्या भावाने बघितलं. तर बघितल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये ते वरती गेले. तर आम्ही बघितल्यानंतर त्यांना मोठा भाऊ बोलला की बघू पैसे आहे का नाही. तर मग ते लघवीचं नाटक करून, आमच्याकडे व्हिडिओ वगैरे सर्व आहे, तर ते लघवीचं नाटक करून ते बाथरूममध्ये गेले. तर मग तिथं सातपूर पोलीस स्टेशनमध्ये CCTVमध्ये पूर्ण आलेलं आहे का त्यांनी पैसे घेतले. तर मग आता ते बोलत आहे की आमचे पैसे आम्हाला ठेवायला दिले होते. तर तो त्या आमच्या SPN न्यूजवाल्या सरांनी फोन लावला नाशिक आपलं
मालेगाव.
मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला. तर ते तिकडचे पण अधिकारी नाही आहे. तर हे फक्त हे फसवण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी पोलीस अधिकारी आहे हे, आणि पैसे हे मॅनेज करण्यासाठी. हे त्यांच्याकडे कागदपत्र पण नव्हते किंवा इथं येण्याची संधी पण नाही, संधी पण नव्हती का की तुम्ही इथं आले आहे. तर त्यांचे डॉक्युमेंट पण नाही, काही नाही, काही नाही, काही नसताना यांनी पैसे घेऊन हे दाबण्याची शक्यता केली. तर त्याच्यानंतर मग ते मुलीला दाबून म्हणजे मारझोड हाण करून मुलीला त्यांच्या ताब्यात आहे अजून पण. मुलगी मला भेटलेली नाही, तिचा संपर्क झाला नाही आहे. मुलीची काय अवस्था आहे काही नाही. मुलगी 2 महिन्याची प्रेग्नेंट पण आहे. तर तिचा हे पोरग ग्रहवात करू नये म्हणून मी कंप्लेंट केली, कारण की मी आज 10 दिवसापासून पोलीस स्टेशन काढतोय, सर्वीकडे त्यांना फोन लावतोय, ते माझे फोन पण उचलत नाही आहे ना काही करत आहे. माझी फक्त एवढी विनंती का ती पोरगी मला मिळावी.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.